संविधान दिनानिमित्त मुंबईत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त राज्यपाल CP Radhakrishnan यांनी राजभवनात अधिकारी, कर्मचारी आणि पोलिसांसोबत राज्यघटनेच्या उद्देशिकेचं वाचन केलं. संविधान स्वीकारल्याच्या घटनेच्या 75 वर्षपूर्तीनिमित्त सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं आज मुंबईतल्या परळ इथल्या BIT चाळ ते चैत्यभूमीपर्यंत पदयात्रा काढण्यात आली होती. परळ इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या पदयात्रेला सुरुवात झाली. या पदयात्रेत समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांसह महाविद्यालयातले राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी संविधानाबद्दल जनजागृती करण्यात आली. चैत्यभूमी इथं संविधान उद्देशिकेचं वाचन करून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून या पदयात्रेची सांगता झाली. यासह वरळी सागरी किनारा ते दादरच्या चैत्यभूमीपर्यंतही संविधान पदयात्रा काढण्यात आली. नेहरू युवा केंद्र संघटना महाराष्ट्र आणि गोवा विभागानं पदयात्रेचं आयोजन केलं होतं. शेकडो महाविद्यालयीन विद्यार्थी यात सहभागी झाले. संविधानाचं महत्त्व अधोरेखित करणारं व्याख्यान आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं यावेळी आयोजन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राज्यभर संविधान दिनानिमित्त विविध कार्यक्रम राबवण्यात आले. मुंबईत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.